एका वतीनं भ्यातरी नी, औलादीच्या वतीलानं एका भ्याड हल्ला केलेला आहे त्या भ्या हल्ल्यामुळं देशामध्ये नाही तर जगामध्ये आपल्या देशाचा ह्याच्यामुळे कमीपणा येते कारण आपली आपला देश संसदेवर संसदीय राज्य आहे लोक लो, लोकांच्यासाठी राज्य बाबासाहेबांनी स्थापन केले संविधान देशात आपलं संविधान सगळ्यात श्रेष्ठ असताना होता जगात श्रेष्ठ आपलं संविधान बाबासाहेब लिहिलेलं आहे असं असताना एका वकिलानं सर्वोच्च मनोवादी वकिलानं जातीवादी वकिलानं भॅड हल्ला करणं सरन्याय सरन्यायाधीशावर भॅड हल्ला करण्याची न्यायपालिका हादरून सोडणं जो देश भारत देश एका न्यायपालिकेवर एका सर्वोच्च न्यायालयाला हादर देशाला हादरवते एखाद्या निकालावर एखाद्या डिसिजनवर त्या न्यायपालिकेला हा या काय किरकोळ गोष्टींमुळे हादरा बसलेला त्यामुळं हा कमीपणाची बाब आहे मी या भ्याड हल्ल्याचा आणि या गैरकृत्याचा तमाम रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्हा कराड दक्षिण विभाग कराड उत्तर विभाग विभाग हे सगळे प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीने मी जाहीर निषेध करतो आणि आमचं निवेदन त्वरित आपण शासनाकडे कळावे असा आपली आपल्याला नंबर याची पोहोच आहे